नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या संदर्भात जे तुमचे प्रश्न आहे त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आज तुम्हाला मिळणार आहे. 6 महिन्यानंतर पुढे काय होईल? तर विद्यार्थी मित्रांनो, सध्या तरी ही इंटर्नशिप आहे. 6 महिने तुम्हाला काम लावलं जाईल आणि 6 महिन्यानंतर तुम्हाला याचं एक प्रमाणपत्र दिलं जाईल. नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला पुढे चलून शासन करून देईल. त्यानंतरचं प्रश्न विद्यार्थ्यांचा होतं, कोणतं पद मिळेल किंवा कोणत्या शासकीय विभागात तुम्हाला नोकरी लागेल? तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या पात्रतेनुसार तुम्हाला काम मिळणार आहे. जर तुमच्याकडे टायपिंग असेल तर तुम्हाला क्लर्क हे काम दिलं जाईल आणि जर तुम्ही 12वी पास असाल तर तुम्हाला शिपाई या लेवलचं काम दिलं जाईल. आता त्यापुढील प्रश्न होता, कामाला जावे लागेल की जायची गरज नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये 100% तुमची अटेंडन्स होणे गरजेचे आहे. यामध्ये तुम्हाला रोज कामाला जावे लागेल. जो तुमच्या ऑफिसचा वेळ आहे त्यावेळेत तुम्हाला काम त्या ठिकाणी करावेच लागेल. त्यानंतरचा प्रश्न होता की किती दिवस रजा मिळेल? तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये जेवढ्या सरकारी सुट्ट्या आहेत तेवढ्या सुट्ट्या तुम्हाला घेता येईल. रजेसाठी तेवढं काही ह्यामध्ये फिक्स माहिती आलेली नाही. तरी पण तुम्ही जर 10 दिवसापेक्षा जास्त सुट्ट्या मारल्या तर तुमचं त्या महिन्याचं पगार हे येणार नाही. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त अटेंडन्स द्यायची आहे आणि रोज कामाला जायचं आहे, जेणेकरून तुमचं जे पेमेंट आहे तर पेमेंट तुम्हाला वेळेवर मिळेल. आता पेमेंट कधी होणार? तर विद्यार्थी मित्रांनो, 10 सप्टेंबरपर्यंत पेमेंट होईल अशा प्रकारची अपडेट आलेली आहे. तरी पण या संदर्भात पुढील जी काही अपडेट येईल ती अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे देण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.